नमस्कार पशुपालक बंधूंनो, सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू होत आहेत. यापूर्वीच आपल्या बऱ्याच पशुपालकांनी गोठ्यामधील शेणखत काढण्यास सुरुवात केली आहे. काही जण हे शेणखत आपल्या शेतीसाठी वापरतात, तर काही जण हे शेणखत विक्रीसाठी वापरतात. यापूर्वीही अनेक पशुपालकांना या शेणखताचे भरपूर असे फायदे झाले आहेत, हे त्यांच्या तोंडून आपण ऐकलंच आहे. त्यांनी शेणखतावरती प्रक्रिया करून प्रोमखत, बोकाशी खत, गांडूळ खत अशी खते त्यांनी त्यापासून निर्माण केली आहेत आणि त्यापासून त्यांना त्याचा फायदाही झाला आहे, हे आपण ऐकलंच आहे. हे आहेत नितीन पोपट नलावडे, राहणार झंझने सासवड. हे त्यांच्या गोठ्यातील शेणखताचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करतात किंवा त्या शेणखताची विक्री करून त्यांना किती फायदा होतो, मुक्तसंचार गोठ्यातील शेणाची प्रत कशी असते आणि त्यापासून आपल्या शेतीला काय फायदा होतो, हे एकदा आपण त्यांच्याकडून ऐकूयात. चला तर मग.
शेणखत म्हणजे पहिला कसं व्हायचं, बंदिस्त गोठा असल्यामुळं शेण ही डायरेक्ट उकंडावर जायचं. उकंडा झाल्यामुळे शेण कसं एक कट्टा राहायचं, त्यात मुतारीचं प्रमाण नाही, फक्त चोथाच असायचा. जसा मुक्त गोठा केला आहे तसा शेणाचा शेतीला भरपूर चांगला फायदा होतो आहे. शेण एकदम पिठागत होते, कोंबड्या उकरत्यात, गाय व्यवस्थित बसल्यामुळं शेणाचा सगळा बकरा होते, मुतारी मुरते, त्यापासून आपल्या शेतीला चांगला फायदा होतो. आणि त्यातनी बी पहिलं कसं शेणखत आपलं कमी दरात जायचं, आता विकायचं म्हटलं माझं घरचं बागून शेण विकत विकलं तर पहिल्यापेक्षा दुप्पट भाव मिळतो शेणखताला मला. त्यामुळे त्यापासून एक अजून एक भरपूर चांगला फायदा होतो आहे. त्याचबरोबर मला हा मुक्त गटातल्या शेणाचा शेतीलाही फायदा होतो आहे आणि विकून चार पैसेही मिळतात. ते शेतीला एवढा फायदा होतो आहे की आपल्या युरिया मिक्सरचं प्रमाण कमी झालं, त्यापासून चार पैसे वाचले युरिया मिक्सरच्या खतामुळे, त्यामुळे आपला तिथला पैसा वाचला आणि इकडे बी पीक चांगले येतं. या रानातली गुणवत्ता बी चांगली वाढते, जे शेती शेतीची जमीन तर आपली सुपीकता चांगली राहते, जमीन मऊजार राहते आपल्या ह्याच्यामुळं, युरिया मिक्सरचं प्रमाण कमी झाल्यामुळं.